स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Harshad Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेलाच आहे. सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करून घ्या. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या Harshad Creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या, कारण की मित्रांनो मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन येऊन जाईल, लगेच तुम्ही तो व्हिडिओ सर्वांच्या आधी बघू शकताय. तर मित्रांनो आपण पाचशे सबस्क्रायबरच्या खूप खूप जवळ आलेलो आहेत, तर प्लीज लवकर लवकर पाचशे सबस्क्रायबर आपले पूर्ण करून घ्या. तसेच मित्रांनो मी आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केलंय ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तसेच मी तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तर लगेच जावा आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या, कारण की टेलिग्रामवरती मी तुम्हाला डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन मी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच जावा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तसेच मित्रांनो मी तुम्हाला खाली आपल्या इंस्टाग्रामची लिंक पण दिली आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये काहीही अडचण आली तर मला तुम्ही इंस्टाला मेसेज करू शकताय. इंस्टाला मी तुम्हाला जे काय असेल ते तुम्हाला ते प्रॉब्लेम जो असेल ते इंस्टाला मी तुम्हाला रिप्लाय देत जाईल. तर मित्रांनो चला जरा ही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
तर मित्रांनो Alight Motionच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे, जी काय तुम्हाला बीटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत Alight Motion मध्ये. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जे काय आपले बीटमार्क प्रिसेट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आता बीटमार्क मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे, बघू शकताय. जस्ट मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम सिंपल आणि इझी झालेला आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. मित्रांनो व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचे, सुरुवातीला आल्याच्या नंतर थोडं खाली यायचंय. खाली आल्याच्या नंतर आता तुम्हाला अशा टाईपमध्ये मी तीन लेअर दिलेले आहेत, त्यातली जी काय मधली लेअर आहे ही ह्या लेअरवरती यायचं आहे. मधल्या लेअरवरती क्लिक केल्याच्या नंतर कलर अँड फिल मध्ये येऊन जायचंय. इथं आल्याच्या नंतर हे जो काय तीन शेवटचा जो काय ऑप्शन आहे बघू शकता इथे, ह्यावरती टच करायचं आहे आणि जो काय नंबर दिसतोय ह्यावरती टच करून घ्यायचंय. तर मित्रांनो आता इथं आल्याच्या नंतर इथून तुम्हाला जो कुठलाही तुमचा इमेज ऍड करायचा असेल ते तुम्हाला इथून ऍड करून घ्यायचा आहे. इमेज सिलेक्ट करायचा आहे, वरी प्लस वरती टच करायचे. तर मित्रांनो आपला जो काही इमेज बघू शकता ऍड झालेला आहे. ऍड झाल्याच्या नंतर तुम्हाला असं अशा टाईपमध्ये आपला जो काही इमेज दिसून येईल. आता तुम्हाला वरचं जे काय ग्रुप आहे वरच्या ग्रुपवरती यायचंय. वरच्या ग्रुपवरती आल्याच्या नंतर आता तुम्हाला एडिट ग्रुपमध्ये यायचंय. आता एडिट ग्रुपमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. खाली जो काही पिंक पीएनजी दिसतोय म्हणजे दोन नंबरची जी काय लेअर आहे खालची त्यावरती टच करायचं आहे. एडिट कलर अँड फिलमध्ये यायचे. कलर अँड फिलमध्ये आल्याच्या नंतर डबल या नावावरती टच करून म्हणजे जो काय आपण बॅकग्राऊंडला इमेज ॲड केला आहे सुरुवातीला तोच तुम्हाला इमेज इथं पण ॲड करून घ्यायचा आहे. इथं ॲड केल्याच्या नंतर ग्रुपमधला इमेजला तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे आणि तीन नंबरच्या ऑप्शनने त्याची काय साईज कमी असेल तर तुम्हाला जास्त अशी थोडी वाढवून जसा हवा तसा तुम्ही इथे इमेज ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. इथून बॅक यायचे. तर बघू शकता आपला जो काही इमेज आहे बरोबर असा ॲड झालेला आहे. तर ग्रुपच्या खालची जी काय लेअर आहे त्यातल्या इमेजला कुठेही मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन छेडछाड करू नका. तर मित्रांनो अशा प्रकारे समोरच्या ग्रुपमध्ये पण तुम्हाला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. आणखीन एक वेळेस तुम्हाला इमेज ॲड करून दाखवतो. जी काय खालची लेअर आहे मधल्या लेअरवरती टच करायचे, कलर अँड फिलमध्ये यायचे, शेवटच्या ऑप्शनवरती येऊन ह्या नंबरवरती टच करायचे. इमेज असेल तर तुम्हाला ते ॲड करायचं आहे. वरी प्लसवरती क्लिक करायचं, आपला जो काही इमेज ॲड होऊन जाईल. ग्रुपमध्ये यायचं, एडिट ग्रुपमध्ये येऊन खालचा जो बघू शकता हे जो काही दोन नंबरचा जो काही ग्रुप आहे त्यातली पिंक कलरची पी एन जी आहे त्याच्या साईडला लॉंग प्रेस करायचं आहे आणि हिला बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये काही अडचण येणार नाही. आता बॅकग्राऊंडला आल्याच्या नंतर क पी एन जीवरती क्लिक करून घ्यायचे, कलर अँड फिलमध्ये येऊन नंबरवरती टच करायचं आहे आणि जो काही इमेज असेल ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. जे इमेज बॅकग्राऊंडला घेणार आहे तेच इमेज इथे पण ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता आपला जो काही इमेज आहे बरोबर असा सेट झालेला आहे. तर बघू शकताय अशा टाईपमध्ये तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर शेवटपर्यंत तुम्ही ग्रुपमध्ये प्रत्येक इमेजेस ग्रुपपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर आता तुम्ही जेवढे काय ग्रुप आहेत त्या प्रत्येक ग्रुपमध्ये तुम्ही इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. मी इथे ऑलरेडी इमेजेस ॲड करून ठेवलेले आहेत. तर इथं बघू शकता मित्रांनो मी ते इमेजेस ऑलरेडी ॲड करून ठेवलेले आहेत. तर अशा टाईपमध्ये तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. आता मित्रांनो इमेजेस ॲड करताना तुम्हाला एक प्रॉब्लेम येऊ शकते, म्हणजे हे जो काय बघू शकता जो काय दोन नंबरचा ग्रुप आहे ह्या दोन नंबरच्या ग्रुपची जी काय लेंथ आहे बघू शकता पूर्णपणे कमी झालेली आहे. त्यासाठी तुम्हाला जी काय समोरची बीट आहे म्हणजे समोरचे ग्रुप जिथं आपल्या समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे ग्रुपवरती टच करायचे आणि ह्याची जी काय लेंथ आहे डायरेक्ट अशी वाढवून घ्यायची. जर कमी झाली तर अशा टाईपमध्ये वाढवून घ्या. ओके, तर मित्रांनो अशा टाईपमध्ये आपला जो काय ग्रुप आहे तुम्हाला एडिट होऊन जाईल. आता मी प्रत्येक बीटमध्ये बघू शकता ग्रुपमध्ये इमेजेस ॲड करून ठेवलेले आहेत. तर तुम्ही इथपर्यंत बरोबर अशा ग्रुपपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. पंधरा पॉईंट नऊ सेकंदाच्या बीटवरती यायचे. इथं आल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. इथून पुढे इमेजेस तुम्हाला आपले रेग्युलर इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो जो काय इमेज असेल तुम्हाला ॲड करायचा आहे त्या समोरच्या बीटवरती यायचे, जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे कट करायचा आहे, वर तीन डॉटवरती टच करून ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचे. तर मित्रांनो अशा सिंपल स्टेपमध्ये तुम्हाला इमेजेस ॲड करून घ्यायचे शेवटपर्यंत. तर बघा आणखीन एक वेळेस इमेज ॲड करून दाखवतो, नंतर मी फास्टमध्ये इमेजेस ॲड करून घेतो, कारण की इथे इमेजेस ॲड करत बसले तर मित्रांनो खूप मोठा व्हिडिओ होऊन होऊन जाईल. त्यासाठी मी फास्टमध्ये इमेज ॲड करून घेणार आहे. तर बघा आणखीन एक वेळेस दाखवतोय, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचं, एक इमेज ॲड करायचं आहे, त्याच्या समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे कट करायचा आहे, वर तीन डॉटवरती टच करून ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचे. एकदम इझी आहे मित्रांनो, फास्टमध्ये ॲड करून घ्या, मी पण ॲड करून घेतो.
तर मित्रांनो बघू शकता मी शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. शेवटपर्यंत इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर ह्याचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे वाढवायचा आहे आणि ह्याला फुल कंपोजिशन एरियामध्ये सेट करायचे आहे. तर मित्रांनो शेवटपर्यंत इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर आता तुम्हाला इथं समोर यायचे, बघू शकता इथं आल्याच्या नंतर ह्या जे काय मी तुम्हाला सुरुवातीला तीन लेअर ॲड करून दिल्या होत्या अशा टाईपमध्ये ह्या जे काय आहेत तुम्हाला खाली आलेल्या आहेत. तर ह्याच्या साईडला लॉंग प्रेस करायचं आहे आणि ह्या एक एक लेअर तुम्हाला वर ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता ही जी काही टेक्स्ट आपण जी काही एक लेअर वर घेतलेली आहे, दोन नंबरच्या लेअरच्या साईडला लॉंग प्रेस करायचं आहे आणि हिला पण वर घ्यायचं आहे आणि हिला दोन अशी म्हणजे जसे होते तसे तुम्हाला एकाड एक खाली ठेवून घ्यायचे आहेत. खाली आल्याच्या नंतर आता ही जी काही लेअर खाली राहिली तरी काय काय विषय नाही. आता मित्रांनो अशा टाईपमध्ये आपला जो काही व्हिडिओ तुम्हाला दिसून येणार आहे. आता तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जे काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय पहिला इमेज आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती टच करून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर जे काय आपले टेक्स्ट आहेत त्या फक्त आपल्या टेक्स्टला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर टेक्स्टवरती यायचं, इफेक्टमध्ये येऊन तर तीन डॉटवरती टच करायचे आणि पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. तर इझी आहे मित्रांनो, प्रत्येक टेक्स्टला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता टेक्स्टवरती यायचं, इफेक्टमध्ये येऊन पेस्ट इफेक्ट. तर असं मी फास्टमध्ये इफेक्ट पेस्ट करून घेतो, तुम्ही पण पेस्ट करून घ्या, एकदम इझी. तर मित्रांनो प्रत्येक टेक्स्टला आपण पेस्ट इफेक्ट पेस्ट करून घेतला आहे. डबल बॅक यायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. जो काय दोन नंबरचा इमेज आहे त्यावरती यायचं, इफेक्टमध्ये यायचं, तीन डॉटवरती टच करून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. बॅक यायचे, व्हिडिओमध्ये येऊन जायचे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर डायरेक्ट आता समोर यायचे, जिथं आपली डबल बीट आहे तिथे येऊन जायचे, म्हणजे पंधरा पॉईंट नऊ सेकंदापाशी यायचे. इथून पुढे जेवढे काय आपण इमेजेस ॲड केलेत त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा शेवटपर्यंत. आता इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये यायचे, पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो फास्टमध्ये पेस्ट करून घेतो. जेवढे का आपले इमेजेस आहेत तर प्रत्येक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा शेवटपर्यंत. तर मित्रांनो शेवटपर्यंत इफेक्ट पेस्ट झालेला आहे. आता इफेक्ट इथं शेवटपर्यंत पेस्ट केल्याच्या नंतर तुम्हाला तसं थोडं अलीकडे यायचे, खाली यायचे, समोर यायचे. समोर आल्याच्या नंतर म्हणजे बघू शकता इथे यायचे. आता जी काय आहे तुम्हाला हे जे काय दोन लेअर ॲड करून दिलेले आहेत त्या लेअर मी तुम्हाला हाईड करून दिलेले आहेत. तिथं तुम्हाला डाव्या हाताच्या साईडला जो काही डोळा दिसतोय ते तुम्हाला हाईड दिसत असेल त्याला अनहाईड करून घ्यायचंय. हाईड अनहाईड केल्याच्या नंतर खाली यायचंय आणि आणखीन एक जी काय पी एन जी दिली ती ती पण हाईड केलेली तिला पण अनहाईड करून घ्यायचंय.
आता अनहाइड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा टाईपमध्ये आपला जो काही व्हिडिओ तुम्हाला दिसून येणार आहे. तुम्हाला सुरुवातीला यायचे, सुरुवातीला आल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करायचे, इथे टेक्स्टमध्ये यायचे आणि आपला जो काही यूट्यूबचा इंस्टाचा जो काही लोगो असेल तो तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचा आहे. तर मी आपला जो काही यूट्यूबचा लोगो इथे टाईप टाईप करून घेतो. तर लोगो टाईप केल्याच्या नंतर इथे फॉन्ट कुठलाही एक ॲड करायचा आहे, ह्याची जी काय साईज आहे थोडी कमी करायची आणि ह्याला पुन्हा एका लाईनमध्ये घ्यायचा आहे. आणि पुन्हा ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये यायचे, कॉन्ट्रास्टवरती येऊन ह्याला ओव्हरलीचा इफेक्ट द्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन जसा हवा आहे तसा तुम्हाला हा पी एन जी सेट करून घ्यायचा आहे. तर मी इथे खाली साईडला सेट करून घेतो. ह्याची जी काय लेंथ आहे मित्रांनो शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे आणि आपला जो काही व्हिडिओ तुम्हाला अशा टाईपमध्ये पूर्णपणे दिसून येणार आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ जो आहे बनवून रेडी झालेला आहे. वर शेअरचा ऑप्शन आहे त्यावरती टच करून video resolution ten eighty P किंवा सेवन ट्वेंटी पी ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करून घ्या, कारण की मित्रांनो फास्टमध्ये आपल्याला पाचशे सबस्क्रायबर पूर्णपणे कंप्लीट करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो भेटूया आणखी अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि editing शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.